थेट. 7 सेकंद. थेट. समाप्त. थेट. 10. 0 आता पाहत आहेत. 0 लाईक.
इतके आवाज देऊ राहिले ते आरडू राहिले. घरी बोलतोय. हे उभी आणली.
0 आता पाहत आहेत. 0 लाईक. टॅब my field माय 0 आता 1 थेट. 0 आता पाहत आहेत. 0 लाईक. थेट. समाप्त. पर्याय. पॉपअप. शेअर. शेअर करा निवडले. यूट्यूब. न्यू यूट्यूब. हर्षद चॅट पर्याय. स थेट. 1 0 आता पाहत आहेत. 0 लाईक.
तर या सर्वांनी पटापट लाईव्हमध्ये काय म्हणता मित्रांनो, लिंक शेअर केलं ना, असं नेटवर्क गुत्त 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 गायब नका होऊन जाऊ बाबा. नो, माझी अवस्था बघून अशी चालली का तुम्ही?
1 आता पाहत आहेत. 0 लाईक.
लाईव्ह या सर्वांनी. तर काय म्हणता मित्रांनो, आणि कमेंट करा. असा प्रॉब्लेम येतो नेटवर्क कधी कधी इश्यू येतोय.
पटपट लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा भावांनो.
गोपाल GHUGHE. दादा, लाईव्ह बंद झालता का? बटन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
हो ना, नेटवर्क इश्यू आलता दादा आणि लोक पण गेले होते.
गोपाल GHUGHE.
स्वागत आहे गोपाल दादा.
दादा, लाईव्ह बंद झालता का? चॅट पर्याय. गोपाल हर्षद तत्वेचे ला फि मा कॅम तीन आता पाहत आहेत 0 लाईक.
बाकीच्यांनी पण लाईक करा दादांनो. जो अपने साथ आएगा उसका यूट्यूब फैमिली में स्वागत है. चैनल पे सब्सक्राइब करो भाई. और जो साउंड सुन
दोन आता पाहत आहेत 0 लाईक.
जो साउंड सुन रहे भाई, उसलिए क्या है ना,
दोन आता पाहत आहेत 1 लाईक.
तो थोड़ा प्रॉब्लम ये है कि जो साउंड का आवाज़ है वो दिखता नहीं, उसी वजह से ये साउंड सुनना पड़ता है. म्हणजे साऊंड ऐकणं लागतो, मला दिसत नसल्यामुळे.
कॅमेरा मा दोन आता पा तीन थेट सम पर्याय गोपाल GHUGHE. दादा, काय चाललंय मग? काय नियोजन आहे? बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
का आता बघतो, आता एखादा जॉब भेटला तर यूट्यूबवर चालूच आहे आपला प्रयत्न.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
उद्या मस्त एक व्हिडिओ अपलोड करणार मी, सर्वांना दाखवणार आहे मी. और सर्व म्हटले होते की फॅमिली दाखवा म्हणून, मग म्हटलं दाखवू म्हणून आपण.
Kailash Gawade goat farm.
Like केल्याबद्दल धन्यवाद कैलास दादा लाईव्ह मध्ये आल्याबद्दल.
एक नंबर लाईक केला आहे बटन. सक्रिय कर. कैलाश गावडे गोट फार्म. गोपाल भाऊ नमस्कार बटन.
गोपाल भाऊ नमस्कार कैलास दादा म्हणतात.
सक्रिय चॅट पर्याय पर्याय समाप्त थेट 4 मिनिट एक आता पाहत आहेत 1 लाईक.
आभाळ लागतो कोणाला? तर सर्वांनी येत राहा मित्रांनो. साऊंडचाच आवाज कमी करावा लागेल, लोक टू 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 आवाजाने काय करू मग.
मीडिया 4 मिनिटे 47 सेकंद थेट समाप्त. DND Sahil 20 0% पर्याय कैलाश गावडे गोट फार्म. गोपाल भाऊ नमस्कार बट गोपाल GHUGHE.
गोपाल भाऊ
Kailas दादा नमस्कार, झालं का चहा पाणी बटन.
कैलास दादा नमस्कार गोपाल भाऊ म्हणतात.
चॅट पर्याय पर्याय समाप्त थेट 5 3 आता पाहत आहेत 1 लाईक.
बाकीच्या लोकांनी पण लाईक करा मित्रांनो, लाईव्हला कमेंट करा. आपले मित्रच आहात सर्व लोक. 3 लाईक आले पाहिजे धडाधड. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. जय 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 हनुमान.
दोन आता पाहत आहेत 1 लाईक. थेट पर्याय Kailash Gawade goat farm. Like करा, कमेंट करा सर्वांनी बटन सूचीमध्ये आहे 7 आयटम.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. कैलास दादा म्हणते धन्यवाद कैलास दादा.
चॅट पर्याय पर्याय समाप्त थेट 5 मिनिटे 3 आता पाहत आहेत 1 लाईक.
पुरा लुकच बदलतो गड्या मी.
तीन आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी कमेंट करा. ला ला ला.
एक आता पाहत आहेत 2 लाईक.
थेट समा पर्याय. Gopal GHUGHE like केलं दादा बटन सूचीमध्ये आहे 8.
ओके दादा, thank you गोपाल दादा.
निर्माण चॅट पर्याय. पर्याय समाप्त थेट. 6 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
आपल्या या गावाची नाती गाती या गान नावाची गोजिरी आपल्या या पेचात. गाणं
7 मिनिट थेट समाप्त पर्याय. चॅट गोपाल GHUGHE दादा काय नियोजन आहे तुमचं मग बटन सूचीमध्ये आहे 9 आयटम.
दादा चालूच आहे आपलं थोडं काम.
चॅट पर्याय समाप्त थेट.
तुमच्या आशीर्वादानं तर मी सक्सेस होईल. फक्त तुमचा आशीर्वाद हवा.
Gopal GA Kailash Gawade goat farm like करा. Gopal GHUGHE दादा काय नियोजन आहे? चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आणि तुमच्या आशीर्वादानं सगळंच काही होणार माझं.
पर्याय समाप्त थेट. 7 मिनिट 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
असा प्रॉब्लेम येतो रे बाबा गरमीनं. Allergy allergy allergy.
2 आता कॅमे माय कॅ गो Kailash Kailash Gopal GHUGHE Kailas दादा कैलाश गोपाल GHUGHE दादा काय नियोजन चॅट पर्याय. गोपाल GH Kailash गा गो गो चॅट पर्याय निर्माण पर्याय निर्माणकर्ता टू गोपाल GH गो गो चॅट पर्याय पर्याय समाप्त थेट. 8 4 आता पाहत आहेत 2 लाईक.
बाकीच्यांनी पण कमेंट करा दादा, माझ्यावर रुसू नका बाबांनो. खरंच तुम्ही आला तर मला खूप आनंद वाटतोय बरं का. आणि तुम्ही लाईला भरभरून प्रतिसाद द्या आणि देतातच. मला असं काही मला मनातून काही खंत नाही आहे कोणाची. आणि एक खंत वाटते म्हणजे आले म्हणून एक आनंद होतो माझ्या मनामध्ये. तुम्ही पण बाकीच्यांनी कमेंट करत राहा दादांनो.
थेट समा पर्याय गोपाल GHUGHE दादा सध्याला काय मदत करू तुम्हाला बटन सूचीमध्ये आहे 10 आयटम.
काय दादा सध्या जी तुमच्याकडून होईल ते करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय जे तुमच्याकडून होईल ते करा दादा.
Gopal GHUGHE. दादा, काय नियोजन आहे तुमचं मग? गोपाल जी चॅट पर्याय पर्याय समा थेट 9 3 आता पाहत आहेत 2 लाईक.
आले काय लगी? खाऊशी.
9 थेट सम पर्याय गोपाल GHUGHE.
चांगला होतो आता.
दादा, सध्याला काय मदत करू तुम्हाला? चॅट पर्याय समाप्त थेट 9 3 आता पाहत आहेत 2 लाईक.
3 कमेंट झाल्या पाहिजे मित्रांनो, 3-4 चांगल्या. लाईक करा लाईव्हला.
10 मिनिटे 1 आता पाहत आहेत 2 लाईक. कॅमेरा मायक्रोफोन म्यूट करा. फील्ड मायक कॅ 1 आता 10 थेट समा पर्याय चॅट गोपाल GHUGHE. दादा, सध्याला काय मदत करू? गोपाल GHUGHE. सांगा ना दादा बटण.
जी होईल ती करा दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काहीच नको मग मला तुमच्याकडून, तुम्ही आले तेवढंच बस. जे जी जी जेवढी होईल तेवढी काहीतरी, जेवढी शक्य होईल तेवढं तुमच्या मनात तुमच्या इच्छानुसार जे होईल ते करा दादा.
चॅट पर्याय पर्याय समा थेट 10 2 आता पाहत आहेत 2 लाईक. थेट स पर्याय चॅट गोपाल GHUGHE. लॅपटॉपचा काय म्हणत होता बटन सूचीमध्ये आहे 12 आयटम.
तर लॅपटॉपचा थोडा
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लागत होता थोडा, म्हणजे मदत म्हणून भेटेल समजा तर. पण सध्या काय दादा आहे थोडा पडेल माझ्याकडं.
चॅट पर्याय
बघा होईल जेवढी शक्य होईल तेवढी मदत तर बघा दादा.
समाप्त थेट 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
मग काहीच नको थोडं. ते कसं होईल की हो मागतो त्याच्यासाठी लाईव्ह येतो आणि लोकांना मागण्यासाठी येतो असं गैरसमज होऊन जाईल दादा ते. त्यामुळं मला काहीच शक्य जी मदत होईल ते करा दादा.
थेट समाप्त पर्याय chat Gopal GHUGHE. Laptop chat पर्याय समाप्त थेट 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
ते कसं असतं दादा, ज्याची इच्छा असली ते न द्यावी काय असले तर. पण कसं असतं, आपण लाईव्ह येता तुम्ही मोठ्या मनानं तेवढंच बस. नाहीतर काही काही शक होऊन जातो करा.
ते संशय आपल्याला कधी निर्माण करायचा नाही दादा, तुम्ही आले बस.
कॅमे एक आता थेट सम पर्याय चॅट पर्याय गोपाल GHUGHE laptop chat पर्याय समाप्त थेट.
कमेंट करा लवकर.
एक आता पाहत आहेत दोन लाईक.
बाकीच्यांनी पण येत राहा मित्रांनो.
दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
आणि कमेंट करा. चैनल जो चैनल पे नए हो तो चैनल पे सब्सक्राइब करो भैया.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
कमेंट करो भाई जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो चैनल सब्सक्राइब करो भाई साहब और अपना इंट्रोडक्शन दीजिए. जो आया है तो सदस्य परिवार में आपका स्वागत है. बहुत सारे लोग जुड़ चुके हैं, आप भी जुड़ जाइए हमारे साथ, फटाफट ज्वाइन हो जाए भाई.
थेट समाप्त पर्याय चॅट अनिकेत फाटक 96 मॅजायसीला सबस्क्राईब करना बटन सूचीमध्ये आहे 14 आयटम.
ओके दादा, तुमच्या पण करील. मला सबस्क्राईब करा तुम्ही.
सक्रिय कर गोपाल GH Aniket Phatak 96 मॅजायसीला सबस्क्राईब करना बटन.
अनिकेत फाटक. ओके ओके दादा, मी ब्लाइंड आहे.
सक्रिय चॅट पर्याय पर्याय समाप्त थेट.
आणि करूच आम्ही.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
बाकीच्यांनी पण कमेंट करा. तिसरं कोण आलेलं आहे तर. आणि तुम्ही साऊंडचा आवाज ऐकतच असेल दादा, तुम्ही बघा.
थेट पर्याय अनिकेत फाटक 96 गॅस सेल 42,000 झाले बटन सूचीमध्ये आहे 15 आयटम.
ओके ओके दादा, तुम्ही पण सबस्क्राईब करा दादा माझ्या याला.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय समाप्त थेट तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
बाकीच्यांनी पण कमेंट करा, 3 लाईक करा. सॉरी. <laughs>
थेट सम पर्याय chat Gopal GHUGHE laptop घेतलाय दादा तुमच्यासाठी बटन सूचीमध्ये चॅट पर्याय समाप्त थेट 14 दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
ओके दादा, पण ते कसं होईल. Thank you.
थेट समाप्त पर्याय गोपाल GHUGHE तुमचा पत्ता पूर्ण सांगू शकता का बटन सूचीमध्ये आहे 17 आयटम.
हां, राणा रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, पिनकोड नंबर 431114.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा माझा पत्ता आहे पूर्ण. राणा रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, पिनकोड नंबर 431114.
चॅट पर्याय. गोपाल GHUGHE. तुमचा पत्ता पूर्ण सांगू शकता का? बटण सूचीमध्ये आहे 17 आयटम.
मी तो कसं काही शुल्क द्यावं लागेल का दादा मला?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्वतः शुल्क देईल मी तुम्हाला असं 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 वाटतं. नाही नाही, तुम्ही या दादा आणि एखाद्या मुलांना रायटर सुद्धा जा दादा.
चॅट पर्याय समाप्त. थेट 15 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
अरे देवा, मला तुम्हाला भेटायची इच्छा आहे गोपाल दादा. जॉबचं असेल तर जॉब बघा, काय असेल तर मला काय.
थेट पर्याय चॅट गोपाल GHUGHE. तुमचा पत्ता पूर्ण चॅट पर्याय समाप्त. थेट सो 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
दुसरं कोण आहे कमेंट करा मित्रांनो. आणि या आपल्यासोबत. चलो तुळजापूर तुळजापूर. तर मग
कॅमेरा माय कॅप 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
गोपाल दादा कुठे तुम्ही?
थेट समाप्त. पर्याय गोपाल GHUGHE. पत्ता लिहून घेतला दादा. बटन चॅट पर्याय निर्माण पर्याय बटन.
ओके दादा. मग दादा या मग काय म्हणतात तुमचं काय चालू आहे काय नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
उद्या एक लाईव्ह या जा, तुम्हाला कसं डिस्टर्ब करा वाटत नाही आपलं.
चॅट पर्याय गोपाल GHUGHE. उद्याच्याला बसतान बटन सूचीमध्ये आहे 19 आयटम.
ओके ओके. कोण येणार आहे बा? तुम्ही येणार आहे का दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय मेसेज मागे घेतला.
हं.
चॅट पर्याय समाप्त. थेट थेट समाप्त. पर्याय निर्माण चॅट गोपाल GHUGHE. उद्याच्याला पोस्टाने पाठवतो बटन सूचीमध्ये आहे 20 आयटम.
ओके ओके दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चिंटपा डमडम. मला इंस्टाग्रामला रील कशी तयार करायची ती सांगा ना दादा. इंस्टाग्रामवर पण मला फॉलो म्हणजे एक व्हिडिओ बनवील मी आता उद्या, तुम्हाला सर्व पूर्व पूर्व लोक दाखवतो मी.
गो चॅट पर्याय गोपाल GHUGHE. पत्ता अजून एकदा सांगा दादा. बटन सूचीमध्ये आहे 21 आयटम.
राणा रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मुक्काम पोस्ट वरुड आणि पिनकोड नंबर आहे 431114. राहणार रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
कपिल शहा 4 पूर्णविरामचिन्ह लाईक ओके बटन.
ओके दादा.
कपिल शहा 4 पूर्णविरामचिन्ह दिलीप भाऊ नमस्कार बटन.
नमस्कार.
कपिल शहा 4 पूर्णविरामचिन्ह चहा नाश्ता पाणी झाली का बटन.
हो दादा.
चॅट पर्याय. कपिल कपिल गोपाल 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 GHUGHE. पत्ता अजून एकदा सांगा दादा बटन.
राहणार रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, मुक्काम पोस्ट वरुड.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पिनकोड नंबर आहे 431114. गोपाल दादा, राहणार रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, पिनकोड नंबर 431114.
बकिया बकिया बकिया. आता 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 जायचं का? चल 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 चल, आपण जाऊ. चल ना.
कपिल दादा, स्वागत आहे लाईव्ह में.
कपिल शाह कपिल शहा कपिल शहा 4 पूर्णविरामचिन्ह श्री स्वामी समर्थ
आता रडते रडते 2 मिनिटं. त्या बाय बक्या बक्या बाय, ते बाय न्यानी
श्री स्वामी समर्थ.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
गोपाल दादा, तुमचं पण चॅनल असेल, तुम्ही पण चॅनल चालू शकता दादा,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्याच्याकडं.
संस्थेची माहिती देऊ शकता आपल्या.
चाल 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 रे बाबा चाल.
चॅट पर्याय बटन. कपिल शहा 4 पूर्णविरामचिन्ह श्री स्वामी समर्थ चॅट पर्याय सम थेट. एक आता पाहत आहेत 2 लाईक.
आणि हो गोपाल दादा, शूटिंगचं असलं तर आम्हाला सांगा, कार्यक्रमाची शूट घ्यायची मी आणि मला पैसे पण नाही घेणार दादा मी.
2 आता पाहत आहेत 2 लाईक.
मला पैशाची गरज नको आहे दादा, पण फक्त शूटिंग घ्यायचेल मी, कारण की तुम्ही येतात आपल्यासाठी धावत पळत म्हणून. बाकींसारखं मला सुपारी नको आहे, फक्त कार्यक्रमाचं जे वेळ असेल तर ते सांगा मला फक्त आणि सहकार्य करू लागा फक्त, काही नाही. आणि काय सांगता येईल बरं दादा, या सोशल मीडियाने मला समजा मी तुमच्याकडून हे घेत राहिलो आणि मला देव हे करू देईल का आता मला? मला खोटं बोलून चालत नाही दादा खरं म्हटलं तर. आणि सोशल मीडियाद्वारे आपण काम करतो, सोशल मीडियावरून पैसे घ्यायचे ते आपल्याला चांगलं वाटत नाही कार्यक्रमाचे. हां, गायनाचे असले समजा घेऊ शकतो, पण असे YouTubeवर आपण कार्यक्रम पब्लिकांना त्यांची कला पोहोचवतो, त्यांचे कलेचे पैसे आपण घेतो म्हटले कसे ते कशाला उगं.
एक आता पाहत आहेत 2 लाईक.
<laughs>
चॅट कपिल विरामचिन्ह गोपाल दादा नमस्कार बटन सूचीमध्ये आहे 27 आयटम.
गोपाल दादा नमस्कार. कपिल दादा म्हणतात, बरोबर आहे का नाही कपिल दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गोपाल नम दादा.
चॅट पर्याय समा थेट 21 1 आता पाहत आहेत 2 लाईक. थेट सम पर्याय चॅट पर्याय पॉप शेअर शेअर करा निवडले. यूट्यूब व्हॉट्स न्यूज यूट्यूब पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तडाडंग थडाडंग.
पुन्हा कनेक्ट करत आहे. सूची थेट समाप्त पर्याय चॅट हायलाइट से हर्षद तत्वे ला गो गोपाल GHUGHE दादा 3-4 दिवसात तुम्हाला भेटून जाईल बटन.
ओके दादा.
कपिल शहा 4 पूर्णविरामचिन्ह गोपाल दादा नमस्कार बट लाईव्ह चॅटवर माय हायलाइट चॅट पर्याय समाप्त थेट 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
तडाडंग.
थेट समा पर्याय chat highlight से feed cap Gopal GHUGHE दादा दादा 3-4 दिवसात भेटून जाईल बटन सूचीमध्ये आहे 27 आयटम.
ओके दादा. आणि शूटिंगचा कार्यक्रम असला तर आम्हाला सांगा जा व्हिडिओ शूटिंगचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आम्ही येऊ तितक्या लांब पण. आणि तुमचं पण चॅनल चालू करा दादा तुम्ही. बरेचसे काय तुम्ही माहिती देऊ शकता दादा. संस्थेच्या नावावर एखादं चॅनल, जेणेकरून लोकांना मदत होईल इतरांना पण.
कॅमेरा सुरू करा सूचीमध्ये नाही.
आणि तसं तुमच्या संस्थेची माहिती आम्ही जॉईंटला येऊन घेऊ शकतो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शिक्षक दिनाला तुम्हाला आम्ही आमंत्रित करूया 5 तारखेला. तुम्ही नक्की या. माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याकडे माझा कॉन्टॅक्ट नंबर असेल, मला व्हॉट्सअपला हाय पाठवा दादा. तुमचे जॉईंट लाईव्ह लावून आम्ही मुलाखत घेऊ शिक्षक दिनाच्या वेळेस. आणि सर्व पब्लिक तुमचे कार्यक्रम ऐकतील समजा.
माय फीड हायलाइट फीड मेसेज मागे घेतला. कॅमेरा सुरू करा सूचीमध्ये नाही.
आणि तुमचे जेवढे संस्थेचे जे सेवक असतील सर्वांना आपण तुमच्याबरोबर सहभागी घ्या, सहभाग करून घ्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमचे जे मेंबर असतील प्रत्येकाला आपण काहीतरी विचारण्याचा प्रयत्न करील. आणि माझी लाईव्ह कशी वाटती ते सांगा दादा.
माय फीड हायलाइट चॅट पर्याय समाप्त थेट 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
आणि काही कार्यक्रम असेल तर नक्की सांगा आपल्याला. आणि लाईव्हमध्ये या तुम्ही. जॉईंट लाईव्हला मग तुम्हाला आमंत्रित करू सर्वांना. एकच माणूस घेऊ शकतो आपण पण कॉम्प्युटरद्वारे दूरध्वनीद्वारे तुम्ही या सर्वांनी. प्रत्येक व्यक्तीची आपण मुलाखत घेऊ शकतो.
0 आता पाहत आहेत 2 लाईक.
चल तू घरात चाल आता.
Live chat message.
तुम्ही मग हातात गेला का मी तू मम्मी मस्त मोकळी राहिली आता.
Gopal GHUGHE दादा 5 सप्टेंबर कॅमेरा गोपाल GHUGHE दादा 5 सप्टेंबरला जालना जिल्ह्यात येणार आहे.
माझ्या पोराला आता काही
बटन सूचीमध्ये आहे.
ओके ओके दादा.
आई इकडं बाय या इकडं बकऱ्या तिथं बकऱ्याची मागा घुमात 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 त्यात मला त्याचीच लग्नाला
28 कॅमेरा माईक हायलाइट चॅट पर्याय समाप्त थेट 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
आणि तिथून वापस आणलं मग मी त्याला दुकराला आज बी चालायचं का? हट आता मग मध्ये सुमकीचे
गोपाल GHUGHE दादा 3-4 दिवसात तुम्हाला भेटून. लाईव्ह चॅट हर्ष मेस गो कॅमेरा माय फील्ड हायलाइट चॅट पर्याय समाप्त थेट पण 0 आता पाहत आहेत 2 लाईक. थेट समाप्त. ठीक आहे. रद्द. ठीक आहे. यूट्यूब हर्ष.